Let's start with the fifth standard first topic, our Earth and solar system. When you look up from one from an open ground, you see the sky. म्हणजे आपण ज्यावेळेस ग्राउंडवर उभं राहतो त्यावेळेस आपण आकाशाकडे पाहत असतो उघड्या डोळ्याने. In a clear night sky we can see many stars. They are very far from from the earth. पृथ्वीपासून हे तारे खूप लांबवर अंतरावरती असतात. Some star some stars are prominent while some are tiny and faint. Okay, introduction दिलेलं आहे इथं. काय म्हटलेलं आहे? Some stars are prominent while some are tiny and faint. म्हणजे काही तारे हे प्रॉमिनंट प्रॉमिनंट म्हणजे प्रॉमिनंट म्हणजे एकदम आपल्याला ठळकपणे ते दिसून येतात, म्हणजे एकदम ठळकपणे दिसून येतात. तर काही तारे हे टायनी, छोटे आणि फेंट असतात, म्हणजे काही कमी प्रमाणात ते दिसत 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 असतात, म्हणजे स्पष्ट दिसत नसतात. प्रॉमिनंट काही प्रॉमिनंट असतात ते स्पष्ट आपल्याला दिसत असतात, तर काही टायनी, छोटे आणि फेंट असतात, अदृश्य, काही अदृश्य असतात. If you look at them carefully, you find that many of them twinkle, but some do not. म्हणजे काय काय म्हटले? You find that many of the them twinkle, but some of do not. काय म्हटले? काही तारे हे लुकलुकत असतात, पण काही तारे हे लुकलुकत नाही. The sun and the moon are comparatively close to the earth, so we have we can see their round shapes clearly. The sun, the moon and the star, the planet, etcetera all known as a heavenly bodies. काय? सन आणि मून म्हणजे सूर्य आणि चंद्र हे दुसऱ्या ताऱ्यांपेक्षा पृथ्वीच्या जवळ असल्यामुळे ते राऊंड शेपमध्ये, गोल आकारामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि ते क्लिअरली दिसतात, स्पष्ट दिस दिसलेले आपल्याला पाहायला मिळतात. The sun, moon and the star planets are known as heavenly bodies. Okay, we have seen introductory part of our earth and solar system. याच्यात काय लक्षात ठेवण्यासारखं आहे की बाबा star some of the stars are twinkle and some of some of them are not twinkle. काय, काही तारे हे लुकलुकतात तर काही तारे हे लुकलुकत नाही. हे ताऱ्यांचं अंतर लांब असल्यामुळं काही तारे हे स्पष्ट आपल्याला दिसतात, तर काही तारे हे छोटे आणि अस्पष्ट अस्पष्ट दिसलेले आपल्याला पाहायला मिळतात.
सन हा तारा आहे आणि मून हा उपग्रह आहे, बरोबर. हे आपल्याला पृथ्वीवरून क्लिअरली दिसत असतात. याचं कारण म्हणजे ते पृथ्वीच्या जवळ आहेत as compare to the other stars, बरोबर. The sun and moon are comparatively close to the earth as comparatively other stars. Okay, आपण याच्यात पाहिलं आहे की इंट्रोडक्टरी पार्ट झाला आहे. नंतर आपल्याला एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. ॲक्टिव्हिटी काय? Observe the sky on two clear nights. म्हणजे स्वच्छ निरभ्र आकाश असताना आपल्याला रात्रीच्या वेळेस आकाशाचं निरीक्षण करायचं आहे. म्हणजे काय काय निरीक्षण करायचे? Brightness of heavenly bodies, whether they twinkle, their colour and size, change in their positions, बरोबर. मग ते काय करायचं आपल्याला त्याच्यामध्ये, ते किती प्रखर त्यांचा प्रकाश पडलेला आहे, बरोबर, ते लुकलुकत आहेत का नाही, त्यांचं कलर कसं आहे, साईज कसं आहे आणि ते त्यांची पोझिशन चेंज करतात का, ह्या तीन चार गोष्टी आपल्याला स्वच्छ निरभ्र आकाशामध्ये क्लिअर नाईटमध्ये आपल्याला वॉच करायचे किंवा त्यांचं ऑब्झर्वेशन घ्यायचं आहे. On both nine nights draw a picture of the illuminated portion of the moon and note how it changes from day to day. काय करायचं आहे, चंद्राच्या कला आपल्याला नोट करायचे की बाबा आज कुठं चंद्र उगवला होता, उद्या कुठं उगवला आहे, ह्या गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये
नेट बंद केलं का बा?
त्याच्यामध्ये आपल्याला पाहायच्या आहेत. ओके, आपण एक एक topic topic by topic discuss करूयात. The heavenly bodies that twinkle are called star. Stars have their own light. Okay, म्हणजे काय म्हणले, ज्या बॉडीज असतात ज्या लुकलुकत असतात त्यांना आपण स्टार बोलतो. महत्त्वाचा पॉईंट काय आहे की the sun the sun is a star. Okay, the sun is a star आणि it is closer to us. आवाज कमी कर. The sun is star and it is closer to us than any of the other star. Okay, the sun is star and it is closer to the us close closer to us than other of the other star. म्हणजे सूर्य हा आपल्याला सर्वात जवळचा तारा आहे, बरोबर. The sun is closer to earth as compared to the other star. This is important important point. The sun is a star. Please remember this.
Okay, go to the next page. Planet revolve around a star even they rotate even they rotate around themselves. म्हणजे ग्रह असतात ते सूर्याभोवती फिरत असतात, स्वतःभोवती फिरते फिरते ते काय करतात, सूर्याभोवती पण फिरत असतात. Planets revolve around a star even as they rotate around themselves. The solar system, सूर्यमंडळ, बरोबर. सोलार सिस्टीम, सूर्यमंडळ. Our Earth is a planet. आपला आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे, प्लॅनेट आहे. It's gets light from the sun. पृथ्वीला प्रकाश कुठून मिळतो तर सूर्यापासून मिळत असतो. It moves around the sun. Its movement around the sun is called as a revolution of earth. ही पृथ्वी काय करते, सूर्याभोवती फिरत असते, बरोबर. सूर्याभोवती स्वतःभोवती फिरते फिरते ती काय करते, सूर्याभोवती फिरत असते. त्याला काय बोलतात, रिव्होल्युशन ऑफ अर्थ. लक्षात ठेवा. Its movement around the sun is called as a revolution of earth. Beside earth there are seven other planet and that revolve around the sun. They are Mercury, Venus, Mars, Jupiter, Saturn, Uranus आणि नेप नेपच्यून. म्हणजे एकूण काय बोलले, एकूण आठ ग्रह या सूर्याभोवती फिरत असतात पृथ्वीला धरून, बरोबर. ते कोणकोणते? अर्थ, अर्थ दिले आपल्याला इथं, नंतर ते मर्क्युरी, हे इम्पॉर्टंट लक्षात ठेवू. आठ ग्रह कोणकोणते? पृथ्वी, Mercury, Venus, Mars, Jupiter, Saturn, Uranus आणि नेपच्यून. कोणकोणते? पृथ्वी दिले, मर्क्युरी, बुध, व्हेनस, शुक्र, मार्स, मंगळ, ज्युपिटर, गुरु, नंतर सॅटर्न, शनी, युरेनस आणि नेपच्यून, बरोबर. फोटोग्राफ दिला आहे, अर्थचा फोटोग्राफ सॅटेलाईटमधून काढलेला, तर आपल्याला पाहायला मिळतो. Every planet in a solar system revolves around the sun along a specific path. This path is known as a that planet's orbit. बरोबर. प्रत्येक ग्रह, प्रत्येक प्लॅनेट काय काय सोलार सिस्टीममधून फिरत असतो आणि त्या फिरण्याच्या जो पाथ असतो, जो मार्ग असतो, त्याला काय म्हणतात, स्पेसिफिक पाथ. त्या प्लॅनेटच्या मार्गाला आपण प्लॅनेट्स ऑर्बिट असं म्हणत असतो. जो प्लॅनेट आहे, जो ग्रह आहे, तो सूर्याभोवती कोणत्या मार्गाने फिरतो तो त्या ग्रहाचा ऑर्बिट असतो. That's planet's orbit. The sun which is a star, आपण आधीच पाहिलेलं आहे, the sun is star and the planet that revolves around it are together called the solar system. बरोबर. काय सोलार सिस्टीमची डेफिनेशन दिलेली आहे, sun and the planet revolves around the sun are together called solar system. बरोबर. Beside the planet, the solar system also includes various other heavenly bodies.
अजूनही काही बॉडीज असतात या सोलार सिस्टीममध्ये, सूर्यमंडळामध्ये, ते आपण खाली आता पाहणार आहोत, बरोबर. परत डेफिनेशन पाहून घ्या. या सूर्याच्या भोवती फिरणारे ग्रह या सर्वांचं मिळून मिळून बनलेलं असतं सूर्यमंडळ, सोलार सिस्टीम बनलेलं असतं. आणि याच्या ॲडिशनमध्ये याच्या ॲडिशनमध्ये काय अजूनही बॉडीज असतात त्या सोलार सिस्टीममध्ये, त्या आपण इथे पाहणार आहोत. मग ते कोणकोणते आहेत? The other other heavenly bodies in the solar system are satellite. First is satellite. Some heavenly bodies revolve around the planet. काही बॉडीज असतात ज्या काही उपग्रह असतात ते काय करतात, ह्या ग्रहांच्या अवतीभोवती फिरत असतात गोल गोल, बरोबर. आपल्या पृथ्वीचा उपग्रह कोण आहे? तर मून म्हणजे चंद्र आहे. त्यांना काय बोलतात? सॅटेलाइट असे म्हटलंच म्हटलं जातं. मग some heavenly bodies are revolve around the planet, these are called as satellite. Satellite to get their light from the sun sun बरोबर. या सॅटेलाइटला सूर्यप्रकाश पण आपण आपल्या सूर्य सूर्यापासूनच मिळत असतो. We are we see the moon at night, it revolves around the earth, बरोबर. It revolves around the earth, बरोबर. हा उपग्रह, चंद्र जो उपग्रह आहे तो आपल्या पृथ्वीभोवती फिरत असतो. आणि पृथ्वी कशाभोवती फिरते? सूर्याभोवती. Most of the planet in the in the solar system have a satellite. बरेचसे प्लॅनेट आहेत, बरेचसे ग्रह आहेत, त्यांना उपग्रह आहेत. आता दुसरी बॉडी कोणती? पहिलं आपण सॅटेलाइट पाहिलं, आता ड्वार्फ प्लॅनेट, बटुग्रह. There are some smaller heavenly bodies that revolves around the sun. म्हणजे ह्या पण बॉडीज असतात त्या सूर्याभोवतीच फिरत असतात. They are called as the dwarf planet. Of this most of well known is Pluto. त्याचं एक्झाम्पल काय आहे ड्वार्फ प्लॅनेटचं, बटुग्रहाचं प्लुटो आहे. Dwarf planet revolves around independently around the sun. They have an orbit of their own, बरोबर. मग हे ड्वार्फ प्लॅनेट, हे बटुग्रह पण सूर्याभोवतीच फिरत असतात त्यांच्या ऑर्बिटमधून. ॲस्ट्रॉइड, त्यानंतर काय ॲस्ट्रॉइड, बरोबर. सॅटेलाइट झालं, ड्वार्फ प्लॅनेट झालं आणि ॲस्ट्रॉइड आहे आता. ॲस्ट्रॉइड म्हणजे धूमकेतू, बरोबर. Between the planet Mars and Jupiter, मंगळ आणि गुरुग्रह गुरुग्रहांच्या मधोमध there is a band of numerous small heavenly bodies. They are called as asteroid. Asteroid also revolves around the sun, बरोबर. हे ॲस्ट्रॉइड सुद्धा काय करतात? सूर्याच्या भोवतीच फिरत असतात, बरोबर. Compare to the sun, other heavenly bodies in the solar system are much smaller. The moon is closest to earth. That is why it appears so big, although it is actually very much smaller than the sun, बरोबर.
तर आपण आपल्याला आपण बघू शकतो की सूर्य जरा बारीक दिसतो, कधी कधी चंद्र आपल्याला मोठा दिसतो पृथ्वीवरून. त्याचं कारण काय? सूर्य आपल्या ग्रहापासून, आपल्या पृथ्वीपासून खूप लांब आहे as compare to the moon. चंद्र आपल्या ग्रहाच्या जरा जवळ आहे, त्याच्यामुळे तो पृथ्वीवरून जरा मोठा असलेला आपल्याला पाहायला मिळतो. पौर्णिमेच्या दिवशी आपण पाहू शकतो की तो मोठा दिसतो सूर्यापेक्षा पण. हा diagram of the solar system is given below. आता ही डायग्राम महत्त्वाची आहे, याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. In it you see the sun in the center, the heavenly bodies that revolve around it and their orbits. The planets, satellites, dwarf planet and asteroid are all part of the solar system. Solar सिस्टीमचे पार्ट कोणकोणते? सूर्यमंडळाचे प्लॅनेट, ग्रह, उपग्रह, बटुग्रह आणि धूमकेतू, म्हणजे प्लॅनेट, सॅटेलाइट, ड्वार्फ प्लॅनेट आणि ॲस्ट्रॉइड हे सूर्यमंडळाचे पार्ट्स आहेत. बघा, आपल्याला हा सूर्य दिसतो बरं का, गोल असा सूर्य, आगीचा तप्त गोळा सूर्य दिसतोय. आणि त्याच्यानंतर पहिला ग्रह जो सूर्याच्या खूप जवळ आहे तो आहे मर्क्युरी. ह्या मर्क्युरीला मराठीत आपण बुध असे म्हणत असतो. हा बुधाचा ऑर्बिट म्हणजे हा बुध ह्या पद्धतीने ह्या पद्धतीने तो सूर्याभोवती फिरतो, ह्या गोल असा हा त्याचा ऑर्बिट आहे, म्हणजे ह्या पद्धतीने तो आपण सूर्याभोवती असं फिरत असतो, बरोबर. नंतर व्हेनस, व्हेनस म्हणजे शुक्र, नंतर तिसऱ्या नंबरला अर्थ, लक्षात ठेवा हा पॉईंट. मर्क्युरी, व्हेनस आणि अर्थ, तिसऱ्या नंबरला आपला अर्थ आहे. बुध, शुक्र, नंतर अर्थ, नंतर हा आपल्याला छोटासा उपग्रह दाखवला आहे मून, नंतर हा मंगळ मार्स, बरोबर, नंतर ज्युपिटर, नंतर शनी, नंतर युरेनस, नेपच्यून आणि हा बटुग्रह प्लुटो, बरोबर, लक्षात ठेवा, हे इम्पॉर्टंट आहे. त्याच्यावरतीच प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. Which planet is nearest to the sun? आताच आपण पाहिलं कोणता येतो, that is mercury, बुध. बुध हा ग्रह पृथ्वीच्या सर ते सॉरी सूर्याच्या सर्वात जवळ आहे. बुध हा ग्रह सूर्याच्या सर्वात जवळ आहे, Mercury, that is Mercury. At what position is Earth from the sun? पृथ्वी सूर्यापासून कितव्या स्थानावरती आहे? तर ते तिसऱ्या स्थानावरती आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे पहिलं मर्क्युरी, नंतर व्हेनस, नंतर पृथ्वी. Which planet is placed between the Earth and Mercury? बरोबर, मग काय ते व्हेनस. Which planet, अर्थ आणि मर्क्युरी यांच्या मधोमध कोण आहे? तर व्हेनस म्हणजे शुक्र आहे, बरोबर.
Name of the planet beyond the orbit of the Mars in serial order. मार्सच्या नंतर कोणकोणते प्लॅनेट आहेत आपल्याला? ज्युपिटर आहे, स्ट्रॅनम स्टॅ स्ट्रॅटम, तर युरानियस, नेपच्यून आणि प्लुटो. झाला आता gravity. What is gravity? All heavenly bodies exerts a force of attraction or pull on one another. This force is called as the force of attraction. म्हणजे सन आणि पृथ्वी, सन पृथ्वी असेल, हे दोघांमध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, म्हणजे ग्रॅव्हिटी एकमेकांना स्वतःकडे खेचत असतात. सूर्य आपल्याकडं पृथ्वीला खेचत खेचताना आपल्याला पाहायला मिळतो, कारण त्याच्यामुळे ग्रॅव्हिटी, गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे तो आपल्याकडे सूर्य सूर्य बाकीच्या ग्रहांना खेचत असतो आणि याला आपण फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी असं म्हणतो. Sun exerts a gravitational pull on the all the planet, whereas the tendency of the planet is move away from the sun. सूर्य काय करतो? दुसऱ्या प्लॅनेटला आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतो, तर दुसरे प्लॅनेट काय करतात? त्याच्यापासून दूर जाण्याचा म्हणजे प्रयत्न करतात. म्हणजे असं अपोजिट फोर्स ऑफ अट्रॅक्शन त्यांच्यामध्ये पाहायला मिळतो. याच फोर्स ऑफ अट्रॅक्शनमुळं काय करतात ते? Planet revolves around the sun at a fix distance, बरोबर? ते ग्रह पृथ्वीभोवती, सॉरी, सूर्याभोवती फिरताना आपल्याला पाहायला मिळतं. कशामुळं? या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळं. आपण कोणताही दगड, माती, दगड, झाडाची पानं वरतून खाली फेकली तर ती खालीच पृथ्वीवर येत असतात किंवा खालून वर फेकली तर ती खालीच पृथ्वीवर येत असतात. याचं कारण आहे ग्रॅव्हिटेशन फोर्स, that is गुरुत्वाकर्षण शक्ती, बरोबर? हे लक्षात ठेवा, याच्यात एवढंच इम्पॉर्टंट आहे. आता पुढे जाऊ आपण. People have always been curious about heavenly bodies in the sky. They have always wanted to reach them. However, to send some object from the earth into space, it must be given a power. Must be given a power, बरोबर? आता हा चंद्रयानचा महत्त्वाचा टॉपिक बघू. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो याच्यावरती, बरोबर? That twenty two October दोन हजार टू थाउजंड अँड एट, म्हणजे बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ आठला आपल्या इस्रोने, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनने चंद्रयान एक लॉन्च केलं. कशावरती? मूनवरती किंवा चंद्रावरती. लक्षात ठेवा, बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ इस्रोने, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनने चंद्रयान एक हे यान चंद्रयान एक हे यान आपल्या चंद्रावरती पाठवलेलं पाहायला मिळतं. नंतर इस्रोचं दुसरं स्पेस क्राफ्ट ज्याला आपण मॉम म्हणतो, ज्याचं फुल फॉर्म आहे मार्स ऑर्बिट मिशन, हे मंगळावरती पाठवलं होतं. कधी? तर पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा. लक्षात ठेवा, पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा मंगळावरती आपण व्याम यान पाठवलं होतं. त्याला मॉम असं सुद्धा म्हणते code name, that is Mars orbit mission. हे कधी पाठवलं होतं? पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा. आणि हे मंगळाच्या ऑर्बिटमध्ये, मंगळाच्या कक्षेमध्ये कधी इस्टॅब्लिश केलं गेलं? चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा. पाच नोव्हेंबर दोन हजार तेराला ते यान मंगळाकडे सोडण्यात आलं, लक्षात ठेवा. इथे यान दिले मंगळयान बघा. Photograph of the region around India taken by Mangalyaan. या मंगळयानावरचा फोटो आहे, बरोबर. हे यान चंद्रावर आणि मंगळयानावर आपण कशाच्या साहाय्याने पाठवलं तर रॉकेट टेक्नॉलॉजीच्या साहाय्याने. आपण दिवाळीमध्ये जे फटाके वापरतो त्याच्यामध्ये रॉकेट आपल्याला आपण फोडत असतो, जे वर जाऊन फुटत असतं, त्याच पद्धतीने एक्सप्लोरेशन एक्सप्लोजर एक्सप्लोजिव्ह बर्न करून एनर्जी प्रोड्यूस करून हे रॉकेट अंतराळात सोडले जातात, बरोबर. कधी कधी या स्पेसक्राफ्टमध्ये, ह्या अंतराळ यानामध्ये काही लोकसुद्धा ट्रॅव्हल करताना किंवा प्रवासी असतात करताना पाहायला आपल्याला मिळतात. त्यांना आपण अंतराळवीर किंवा ॲस्ट्रॉनॉट असे म्हणत असतो. हे अंतराळात या स्पेसक्राफ्टमध्ये मधून जातात. तसंच आपल्याला काही लोकांबद्दल या ठिकाणी माहिती असली पाहिजे. Indian astronaut Rakesh Sharma become the first Indian astronaut to go into the space. जे अंतराळात जाणारा पहिला भारतीय माणूस कोण? तर Rakesh Sharma in nineteen eighty four. He spent eight days on a space station for a joint mission of ISRO and Soviet Intercosmos. बरोबर, इस्रो आणि सोव्हिएट इंटरकॉस्मॉस यांचं जॉईंट मिशन होतं. त्यावेळेस राकेश शर्मा एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये अंतराळात जाणारा पहिला भारतीय आहे, बरोबर. ज्यावेळेस भारताला त्यांनी अंतराळातून पाहिलं तेव्हा त्यांचे पहिले उद्गार काय होते? सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा. बरोबर, हे राकेश शर्माचे वाक्य आहे.
आपण शेवटच्या टॉपिककडे आले आहे की आपण काय शिकलो, बरोबर. काही सॅटेलाईट आपण, काही उपग्रह आपण मानवाने अंतराळामध्ये पाठवलेले आहेत. त्यांचा उपयोग कशासाठी होतो? तर शेतीसाठी, पर्यावरणासाठी, हवामानासाठी, मॅप्स, गुगलचे मॅप्स आपण पाहतो त्याच्यासाठी सुद्धा या सॅटेलाईटचा वापर केला जातो. पाणी शोधण्यासाठी, खनिजे शोधण्यासाठी शोधण्यासाठी या मॅनमेड सॅटेलाईटचा वापर आपण केलेला आपण पाहायला मिळतो. म्हणजे मानवी उपग्रहांचा वापर आपण करत असतो. आपण ह्यात काय शिकलो? तर space scientists have yet been able to find a single other planet with life on it. आतापर्यंत ह्या जे स्पेस सायंटिस्ट झाले त्यांना दुसऱ्या कोणत्या ग्रहावरती जीवन असल्याचं काही पुरावे अजून आढळलेले नाहीत. त्यामुळे जीवजंतू असणारा आपला एकमेव ग्रह म्हणजे पृथ्वी आहे. आपण काय शिकलो हे लक्षात ठेवलं पाहिजे. The sun is a star. मी तुम्हाला आधी सांगितलं, महत्त्वाचा महत्त्वाची लाईन आहे. The sun is a star. All other bodies in the solar system get light from the sun. सगळ्या ज्या सोलार बॉ बॉडीज आहेत, सूर्यमंडळातील जे बॉडीज आहेत त्यांना सूर्यप्रकाश कशाच्या साह्याने मिळत असतो? तर सनच्या, सूर्याच्या साह्याने मिळत असतो. The sun and other planets have satellite, dwarf planet and asteroid. They revolve around the sun. हे सगळ्या बॉडीज असतात त्या सनच्या भोवती, सूर्याच्या भोवती फिरताना आपल्याला पाहायला मिळतात. Things on earth remain on its due to force of gravity. म्हणजे पृथ्वीवरती ज्या वस्तू आहेत त्या स्टेबल राहतात किंवा स्थिर राहतात, याचं कारण म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्ती आहे. To travel in a space the earth gravitation force has to be overcome. Rocket technology help us do that. तर हा टॉपिक संपलेला आहे.